अयोध्येत राम जन्मभूमी मुक्ती आंदोलन यज्ञाची सांगता 22 जानेवारी 2024ला संपन्न झाली. या दिवशी रामाच्या जन्मस्थानावर भव्य मंदिराचे लोकार्पण झाले. मंदिरात प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि या सोहळ्यास उपस्थित राहण्याचे अद्भुत सौभाग्य मला आणि माझ्या पत्नीला प्राप्त झाले. हा माझ्या जीवनातील एक कृतार्थतेचा, परमोच्च आनंदाचा क्षण आहे असे मी मानतो. या कार्यक्रमासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, संघाचे सरसंघचालक माननीय मोहनजी भागवत असे अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. गर्भगृहामध्ये भारतातील विविध जाती जमातीतील जवळजवळ 20हून अधिक जोडप्यांच्या हस्ते प्रतिष्ठापनाची पूजा झाली. राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनाचे जे अनेक विषय आहेत, त्यातील एक विषय सामाजिक समरसतेचा आहे. समाजात कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणी श्रेष्ठ नाही, कोणी कनिष्ठ नाही, आपण सर्व समान आहोत. रामायणामध्ये प्रभू रामचंद्राच्या जीवनामधले शेकडो प्रसंग असे आहेत की ज्या प्रसंगी प्रभू रामचंद्राने इतरांशी वागताना कोणत्याही प्रकारचा भेदभाव केलेला नाही. उपस्थितांमध्ये समाजातील सर्व स्तरातील मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये मी ज्या विभाग 7मध्ये बसलो होतो, त्या ठिकाणी सुप्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी, अमिताभ बच्चन, अन्य सिने कलाकार, मोठे उद्योजक, अंबानीसारखे उद्योजक, अशी सर्व मंडळी सगळ्यांच्या बरोबरीने बसली होती. कोणालाही वेगळ्या प्रकारची वागणूक नव्हती. सर्व समान, समानतेचा व्यवहार त्या ठिकाणी होता. सर्व कार्यकर्त्यांनी किंवा प्राणप्रतिष्ठा न्यास जो आहे त्याने आलेल्या सर्व मान्यवरांची अतिशय उत्तम व्यवस्था केली.
आम्ही 9:30लाच कार्यक्रमस्थानी गेलो. 11ला पूजेचा कार्यक्रम सुरू झाला आणि सर्व विधी, भाषणं बिषणं होऊन कार्यक्रम समाप्त व्हायला 3 वाजले. या सर्व काळामध्ये जे 7,000हून अधिक लोक तिथे बसलेले आहेत, त्यांना पाणी, चहा, नाश्ता, दुपारचं जेवण कार्यकर्ते अत्यंत अदबीने, अगत्याने प्रत्येकाची विचारपूस करून हे देत होते. लक्षात येत होतं की देशातील प्रत्येक प्रांतातून स्वयंसेवकांची टोळी या कामासाठी, कार्यासाठी त्या ठिकाणी आलेली होती. आणि त्यांचं कौतुक एवढ्यासाठी करायला पाहिजे की आम्ही बसलेले खात होतो, पण ते बिचारे 5-6 तास उभेच आहेत. त्यांना कोणी चहा घ्या, खा, प्या म्हणणारं कोणी नव्हतं आणि तेही आनंदाने आणि हा सर्व विषय करत होते. सर्वत्र एक आनंदाचं आणि आध्यात्मिकतेचं भारावलेलं वातावरण होतं आणि या वातावरणामध्ये आम्ही निमग्न झालेलो होतो. एका अद्भुत अशा प्रकारचा अनुभव या ठिकाणी असा प्रत्येकाला आला की राम मंदिर म्हणजे रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना नव्हे, तर ही राष्ट्राच्या पुनर्बांधणीची प्रतिष्ठापना आहे. हा भारताच्या इतिहासातील एक टर्निंग पॉइंट, नवीन भविष्य घडवणारा दिवस या प्रकारे त्याची नोंद केली जाईल. आपण आपल्या अस्मितेकडे चाललो आहोत, आपल्या मुळाकडे चाललो आहोत आणि जी आदर्श राज्याची कल्पना, समाज व्यवस्थेची कल्पना आपण केलेली आहे, ज्याला रामराज्य असा शब्दप्रयोग वापरतो, त्याची मुहूर्तमेढ त्या ठिकाणी रोवली आहे असं मला वाटलं. धन्यवाद.